कितीतरी निसर्गाने आपल्याला नाही साथ दिली तरी पण आपलं काम चांगलं असेल तर आपल्याला चांगला रिझल्ट भेटून जाईल. आणि आता तुम्ही बघता या प्लॉटवरती कुठेही डांबऱ्याचा एकही स्पॉट कुठं नाही, एकदम क्लीन आहे माल सगळा. साधारण 12 वर्षात एकही वर्ष असं फेल नाही. साधारण 8 दिवसाला कंपल्सरी एकरी जर 8 लिटर गेलं तर पानाची चमक ही 6 महिने हार्वेस्टिंगपर्यंत हलणार नाही, हाय अशी राहणार तुम्हाला शेवटपर्यंत चमक, शायनिंग एकदम मस्त दिसणार तुम्हाला. आणि तेलकटला पण त्याचा चांगला रिझल्ट आहे. साधारण मला वाटतं एकही फळ माझ्या ह्या प्लॉटमध्ये जसं मी अवेना वापरतो 5 वर्षात एकही फळ मला सापडलं नाही, मी चांगला रिझल्ट आहे त्याचा. नमस्कार, माझे नाव आप्पासो दादासो मरगळे, विजय मरगळेचे बंधू, गाव तडवळे, तालुका आटपाडी. साधारण मी 12 वर्षापासून डाळिंब शेती बघतो. साधारण 12 वर्षात एकही वर्ष असं फेल नाही आणि जे काय प्रॅक्टिकली सगळं काम आहे ते मी बघतो आणि जे काय औषधाचं असेल ते आमचे विजूभाऊ बघते सगळं पूर्ण, जे काय सांगतील ते वेळेप्रमाणे सगळं करतो. तर साधारण आता तुम्ही बघतायच मला आता येतं कसा तुम्हाला साईज म्हणा किंवा क्वालिटी, शायनिंग किंवा पानाची चमक, सगळ्या गोष्टी दरवर्षी आम्ही आयडिया घेत गेलो, वेगवेगळं प्रॅक्टिस करत गेलो, आपल्याला काय केल्यानंतर काय रिझल्ट मिळतो आहे सगळं. तर साधारण आता मी या 2 प्लॉटचे हार्वेस्टिंग पण केलं. आता पहिला जो होता तो 105 रुपयांनी दिला होता. 600 झाडामध्ये साधारण आपण 30 टन माल काढला, ते पण चांगले पैसे बनले. आणि 18 वर्षाची झाडं होते ते आता काल परवाच कटिंग केले, त्याचं पण आपल्याला 155 रुपये रेट भेटला. ते 500 झाडामध्ये आपण साधारण 14.25 टन माल निघाला. साईज पण चांगले होते, 200 ग्रामच्या आत फळ बघाय पण नव्हतं प्लॉटमध्ये आणि 700-800पर्यंत हायेस्ट साईज होती. ॲव्हरेज साईज 300-400 ते 500पर्यंत होते ॲव्हरेज साईज. चांगली शायनिंग क्वालिटी एकदम मस्त छान होते. आम्ही प्रॅक्टिसमध्ये आता काय केलं, पहिल्यांदा मी डाळिंब ज्यावेळी बघायला सुरुवात केली त्यावेळी साधारण आमच्या पप्पांनी पूर्ण लागवड मी जुन्या पद्धतीने लागवड सगळी केलेली होती. ते 10-12 खोडं होती साधारण. त्यात आम्ही आजपर्यंत आता ह्या 10, 11, 12 वर्षामध्ये साधारण मला वाटतं एक खोडचा साधारण मी 3-4 हजार झाडं केलेत मी प्रॅक्टिसमध्ये. बाबा स्प्रे मारताना खोडावरती दोन्ही बाजूने स्प्रे व्यवस्थित बसतील, 3-4 खोड असेल तर मधल्या भागात आपल्याला स्प्रे नाही बसणार ना. मी जेवढी काळजी कसं घेता येईल किंवा बाकी रोग कीट नियंत्रण कसं करता येईल ह्याच्यानुसार सगळं चेंजेस करत गेलो. पहिल्यांदा बाबा 5, 6, 8, 10, 12 खोडं होती, नंतर 3-4चे बघडले, 2चे बघडले, नंतर 1वर गेलो. असं प्रॅक्टिस करत करत आपण गेलो साधारण. तुम्ही बघताय आता नंतर आम्ही आता ह्याला अवेन्यू न्यूट्रीमिक्स साधारण 5 वर्ष झाले मी कंपल्सरी वापरतो आहे. साधारण 8 दिवसाला 8 लिटर साधारण एकरी ह्या हिशोबानं जर 8 दिवसाला रिव्हिजन करत असं आपण देतो आहे, तर त्या देण्याचं कारण म्हणजे आपल्याला आता प्लॉटमध्ये तुम्हाला दिसतंयच पानाची चमक कशी आहे किंवा काळोखी कशी आहे, फळाचं शायनिंग, ग्लेझिंग, त्याचा आपल्याला रिझल्ट छान भेटत गेला ना. त्यामुळे आपण तो कंपल्सरी या 5 वर्षात मी वापरतोच आणि जेणेकरून शेतकऱ्यांनी सगळ्यांनी वापरावं अशी माझी अपेक्षा आहे. आपल्याला इथ्रेल मारायच्या आधी साधारण एक 15 ते 20 दिवस अवेना न्यूट्रीमिक्स समजा आपल्याला वापरायचं असेल तर लोकांनी एक 15 दिवस आधी बनवलं पाहिजे आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला पानगळीनंतर पहिल्या पाण्यापासून आपल्याला अवेना न्यूट्रीमिक्स देता येईल सगळ्याला. आणि जर 8 दिवसाला तर मी एकरी 8 लिटरच्या हिशोबाने देत गेला तर साधारण 6 महिन्यापर्यंत तुम्हाला दुसरं कुठलंही मायक्रोन्यूट्रनमध्ये द्यायची गरज नाही. साधारण तुम्ही ते बघितलं तर समजा मी आता जर वेळी मी वापरतोच साधारण 8 दिवसाला कंपल्सरी एकरी जर 8 लिटर गेलं तर पानाची चमक ही 6 महिने हार्वेस्टिंगपर्यंत हलणार नाही, हाय अशी राहणार तुम्हाला शेवटपर्यंत चमक, शायनिंग एकदम मस्त दिसणार तुम्हाला. आणि तेलकटला पण त्याचा चांगला रिझल्ट आहे. साधारण मला वाटतं एकही फळ माझ्या ह्या प्लॉटमध्ये जसं मी अवेना वापरतो 5 वर्षात एकही फळ मला सापडलं नाही, मी चांगला रिझल्ट आहे त्याचा. आणि हे जे आयडिया आम्हाला बीटी गोरे साहेबांनी तुम्ही वापरून बघा आणि वापरल्यानंतर मला त्याचा रिझल्ट सांगा असं सांगितल्यानंतर आम्ही डोळं झाकून वापरलं. आपण आता अतिशय छान रिझल्ट, मी आता 5 वर्षाला वापरतोय, एकदम मस्त रिझल्ट आहे आणि सगळ्यांनी वापरावं ही माझी अपेक्षा आहे. आणि जेणेकरून सगळ्यांनी ट्रायल बघावी, वापरून बघावं. बाबा बाबा आपले 2 प्लॉट असेल तर एका प्लॉटला वापरा, एका वापरू नका. तुम्हाला त्याचा रिझल्ट वाटला तर तुम्ही वापरा. बघा तुम्ही एवढं करून बघितलं तर बघा तुम्ही चांगला छान रिझल्ट मिळेल तुम्हाला. डाळिंब लागवड करताना निवड करताना रानाची साधारण आम्ही आता 14 बाय 10 नाहीतर आपण त्यातले ॲडजस्टमेंट केलं तर 13-9 ह्या दोन्ही अंतराच्या हिशोबानं आपण सगळी लागवड करत चाललो आहे. आणि हवा पण खेळती राहते छान, त्यामुळं सेटिंगला पण कधी आपल्याला जास्त प्रॉब्लेम आला नाही. एक खोड करण्याचं कारण म्हणजे छटणीचा खर्च पण कमी राहतो आणि जे काय आपण समजा आता हे काय आपण बांधतो ना, हे बांधण्याची पण जास्त गरज नाही. एक खोड असेल तर साधारण ते कसं होतं, लिंबाचं झाड किंवा बाबळी झाड जसं असतं तसं ते वर जाऊन छत्रीगत झाड होतं पूर्ण, त्यामुळे त्याला बांधण्याची जास्त गरज पडत नाही. त्यामुळे तो पण लेबर खर्च आपला वाचतो. छटणीला पण जादा वॉटर म्हणजे जेवढं ठापं जास्त खाली येतील तेवढं जास्त छटणीला खर्च वाढतो, तो पण कमी होईल. आणि एक खोड असेल तर ब्लोअरनं आपण स्प्रे मारत असेल तर दोन आपला स्प्रे त्या खोडावरती जातो आणि त्या साईडनं परत दुसऱ्या साईडनं पण जातो. असं 3-4 खोडा तर आपल्या मधल्या भागात आपला स्प्रे जाणार नाही जेणेकरून. त्यामुळं थोडंसं एक खोडचं पण लोकांनी ट्राय केला पाहिजे आहे. पण स्ट्रक्चर हा आपलं हाय रेग्युलरच वापरलं पाहिजे आहे, नाहीतर एक खोड केलं म्हणून वरती न्यावावं असं पण काय नाही बांधत. हाय रेग्युलर आपण नेहमी करतो प्रॅक्टिस, फक्त एक डोक्यात ठेवायचं की एक खोड एवढंच, 3-4 खोड करण्याची गरज नाही. आणि कोणाला करायचं असेल तर जादा जादा तुम्ही 1 ते 2, 2 ते 3 करू शकता, पण 3च्या वर तर करू नये असं माझं मत आहे. आणि आता तुम्ही बघता या प्लॉटवरती कुठेही डांबऱ्याचा एकही स्पॉट कुठं नाही, एकदम क्लीन आहे माल सगळा. आता साधारण ह्यात 200 ग्रामच्या आत फळ नाही. आता साधारण अजून एक 20 दिवस आपल्याला हार्वेस्टिंग होण्यासाठी लागतात.
आता आम्ही हा प्लॉट समजा हार्वेस्टिंग आपला एक 20 दिवसानंतर झाला तर साधारण आम्ही ह्या रेस्ट पिरियडला काय करतो की माल गेल्यानंतर लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच त्याचं खताचं व्यवस्थापन करतो. जे काय मशागत करून समजा रोटर मारायचं रोटर थोडं मारतो आणि शेणखत टाकून त्याच्यावरती आपण बेसळ डोस टाकतो आणि साधारण 2 ते 2.5 महिनं आपण त्याच्यावरती आठवड्यातून 2 वेळा साधारण 2-2 तास या हिशोबानं पाणी देतो. त्यामुळे झाडाचे स्टोरेज भरपूर वाढतं. त्यामुळे पुढल्या सीझनला आपल्याला बहार पकडेल त्यावेळी काहीच आपल्याला त्याचा म्हणजे प्रॉब्लेम येत नाही, सेटिंगला येत नाही किंवा शायनिंग क्वालिटी मी सगळे ॲटोमॅटिक सगळं होऊन जातं. कितीतरी निसर्गाने आपल्याला नाही साथ दिली तरी पण आपलं काम चांगलं असेल तर आपल्याला चांगला रिझल्ट भेटून जाईल. सगळ्यांनी रेस्ट पिरियडला काम करणं गरजेचं आहे. आणि आपण कसं बाग गेली परत तिकडं 7-8 4 3-4 महिने रेस्ट पिरियडचं असते, आपण नाही गेलो तर आपल्याला पुढल्या वर्षी आपण त्या डाळीमध्ये सक्सेस नाही होणार. आणि आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला पिन बोरल, सिरॅटोसिस्टिक यासाठी आपल्याला साधारण आम्ही 3 महिन्यानंतर 3-3 महिन्याला असं 4 वेळा वर्षातून आळवणी देतो. बुंद्यामध्ये माती साईडला काढून आळं बनवून त्याला ड्रेचिंग देतो. साधारण पहिले एक 20 लिटर पाणी त्यामध्ये टाकतो आणि नंतर खोडावरनं औषध देतो आपण त्याला. त्यामुळं पिन बोरचा पण आपला एकही झाड एवढा प्लॉटमध्ये कुठेही तुम्हाला एक गेलेलं दिसणार नाही किंवा मरीनं पण एक पण गेलेलं दिसणार नाही. त्यामुळं सगळ्यांनी खोडावरती काम केलं पाहिजे आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा म्हणजे फायदा होईल.